पितृपक्षाच्या 15 दिवसामध्ये अवश्य पाळा हे नियम. पूर्वज आपल्या आई-वडिलांचा आणि मोठ्यांचा आदर करून, सर्व स्त्री कुळाचा आदर करून आणि त्यांच्या गरजा पूर्ण करून नेहमी आनंदी राहतात. नंबर 2, पितृदोषामुळे होणाऱ्या मुलांच्या त्रासावर मात करण्यासाठी हरिवंश पुराण ऐका किंवा नियमित पाठ करा. दररोज दुर्गा सप्तशती किंवा सुंदरकांड पठण केल्याने हा दोष कमी होतो. नंबर 3, अमावस्येच्या दिवशी कोणत्याही मंदिरात किंवा कोणत्याही योग्य ब्राह्मणाला पितरांच्या नावाने दूध, साखर, पांढरे वस्त्र, दक्षिणा इत्यादी दान करावे. पितृपक्षात पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा नक्की करा. 108 प्रदक्षिणा केल्यास पितृदोष निश्चितच निघून जाईल. नंबर 4, मंदिराच्या आवारात पिंपळ किंवा वटवृक्ष लावा आणि त्याला रोज पाणी द्या आणि त्याची काळजी घ्या. जसजसे झाड वाढत जाईल तसतसे पूर्वजांचे दुष्कृत्य नाहीसे होईल, कारण सर्व देवी देवता, इतर प्रजाती आणि पूर्वज ह्या झाडांवर वास करतात. नंबर 5, जर तुम्ही कोणाचा हक्क हिरावून घेतला असेल किंवा एखाद्या असहाय्य व्यक्तीचे पैसे व संपत्ती हिरावून घेतली असेल तर त्याचे हक्क किंवा मालमत्ता त्याला नक्कीच परत करा. नंबर 6, पितृदोष पीडित व्यक्तीने एका अमावस्यापासून दुसऱ्या अमावस्यापर्यंत म्हणजेच एक महिन्यापर्यंत सूर्योदयाच्या वेळी पिंपळाच्या झाडाखाली शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि हा क्रम खंडित होऊ देऊ नये. नंबर 7, ब्रह्मचर्य पाळा किंवा पितृपक्षात ब्रह्मचर्याचे पालन ही एक महत्त्वाची प्रथा आहे. हे आपल्या पूर्वजांना आदर दाखवण्याचा आणि त्यांच्या स्मृतींना सन्मानित करण्याचा एक मार्ग म्हणून केला जातो. नंबर 8, अन्नदान करा. आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ गरजूंना अन्नदान करणे हा त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा एक मार्ग आहे. हे धर्मदाय संस्थानांना देखील स्वरूपात केले जाऊ शकते किंवा तुमच्या दारात येणाऱ्या लोकांना फक्त अन्न अर्पण केले जाऊ शकते. नंबर 9, उपवास पाळणे. पितृपक्षात एक किंवा अधिक दिवस उपवास करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. हे आपले शरीर आणि आत्मा शुद्ध करण्यास मदत करते, जे आपल्याला आपल्या आध्यात्मिक प्रवासात मदत करेल.
नंबर 10, दिवा लावणे. आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ दिवा लावल्याने त्यांना शांती मिळते आणि आपल्याला त्यांचे स्मरण करता येते. दिवंगत आत्म्यासाठी प्रार्थना करा. ह्या काळात मृत आत्म्यासाठी प्रार्थना करणे हा त्यांचा सन्मान करण्याचा आणखी एक मार्ग आहे. प्रार्थना घरी किंवा दिवंगत पूर्वजांना समर्पित मंदिरामध्ये करता येते. नंबर 11, श्राद्ध समारंभ करा. श्राद्ध समारंभ हा एक महत्त्वाचा विशेष मार्ग आहे जो पितृपक्षादरम्यान आपल्या दिवंगत पूर्वजांच्या आत्म्याला शांत करण्यासाठी केला जाणे आवश्यक आहे. यामध्ये अन्न, पाणी, फुले, फळे, अगरबत्ती इत्यादी अर्पण करणे आणि त्यांच्यासाठी विशिष्ट क्रमाने मंत्र करणे समाविष्ट आहेत. तर्पण पितृपक्षादरम्यान एक विधी अवश्य करावा. मृत्यू व्यक्तीच्या ज्येष्ठ मुलाने केले पाहिजे. नंबर 12, अशी श्रद्धा आहे की पितृपक्षादरम्यान मृत पूर्वजांचे आत्मा त्यांच्या कुटुंबातील सदस्यांकडून भेटवस्तू, अन्न आणि पाणी घेण्यासाठी पृथ्वीवर परत येतात. नंबर 13, कावळे हे यमराजाचे दूत किंवा मृत कुटुंबातील सदस्यांचे आत्मे मानले जातात. म्हणून तांदूळ आणि तीळ यांचा समावेश असलेले पिंडदान या पक्ष्यांना अर्पण केले जाते. हा कालावधी गरीब आणि गरजूंना आहार देण्यासह धर्मदाय कृतीद्वारे चिन्हांकित केला जातो. नंबर 14, विधी योग्यरित्या पाळण्यासाठी दिवसातून फक्त एकच वेळा जेवण घेण्याची आणि 15 दिवसाच्या कालावधीत ब्रह्मचर्याचं पालन करण्याची शिफारस केली जाते. नंबर 15, नकारात्मक विचार टाळा. या काळात नकारात्मक विचार करू नका, कारण ते आपल्या आंतरिक शांतीवर परिणाम करू शकतात. आपल्या पूर्वजांना स्नेहपूर्वक स्मरण करणे आणि त्यांच्या आशीर्वादाची प्रशंसा करणे हे ह्या काळात नकारात्मक भावनांवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी लक्ष केंद्रित केले पाहिजे. मांसाहार करणे किंवा मांसाहार करणे टाळावे. ह्या काळात मांसाहारी अन्न घरी शिजवून किंवा बाहेर खाणे याला सक्त मनाई आहेत, कारण ती आपल्या दिवंगत व्यक्तीचे स्मरण करण्यापासून आपले लक्ष विचलित करते. नंबर 15, नखे आणि केस कापणे टाळा. पितृपक्षाच्या काळात नखे आणि केस कापणे टाळावेत, कारण असे केल्यास व्यक्तीच्या जीवनात दुर्दैव आणि नकारात्मकता येते असे मानले जाते.
नंबर 18, औषधे घेणे किंवा डॉक्टरांकडे जाणे टाळा. ह्या काळात औषधे घेणे किंवा डॉक्टरांना भेटणे देखील टाळले पाहिजे, कारण ह्यामुळे वाईट नशीब येऊ शकते किंवा एखाद्याच्या आयुष्यात नकारात्मक ऊर्जा येऊ शकते. नंबर 19, सूर्यास्तानंतर बाहेर जाणे टाळा. सूर्यास्तानंतर बाहेर जाणे देखील टाळले पाहिजे, कारण असे मानले जाते की ते एखाद्याच्या आयुष्यात दुर्दैव आमंत्रण देते. नंबर 20, नवीन आर्थिक निर्णय घेणे टाळा. पितृपक्षादरम्यान नवीन आर्थिक निर्णय घेणे किंवा गुंतवणूक करणे टाळावे, कारण यामुळे अशुभ किंवा गुंतवणुकीत अपयश येऊ शकते. अमावस्याला पितरांना तयार केलेले पवित्र अन्न, तांदूळ, तूप आणि एक वाटी गाईला खाऊ घातल्यास पितृदोष शांत होतो. नंबर 21, शास्त्रानुसार पितृपक्षाच्या दिवसात दारात आलेल्या कोणत्याही व्यक्ती, प्राणी किंवा पक्षी यांचा अपमान करू नये. असे मानले जाते की ह्या दिवसामध्ये तुमचे पूर्वज कोणत्याही रूपात येऊ शकता, त्यामुळे दारात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा आदर, पशुपक्षींचा आदर करा आणि त्याला खाऊ घाला. पितृपक्षात काचेची भांडी वापरणे टाळा. ह्या दिवसात तुम्ही स्वतःसाठी किंवा ब्राह्मणासाठी पत्रवाळीत जेवण केल्यास ते उत्तम मानले जाते. पितृपक्षाच्या दिवसात घरातील प्रमुख किंवा धार्मिक विधी करणाऱ्या व्यक्तीने आपले केस आणि नखे कापू नयेत, तसेच दाढीही करू नये. पितृपक्षाच्या दिवसामध्ये भोपळा, काकडी, हरभरा, मसूर, जिरे, मीठ आणि मोहरीच्या हिरव्या भाज्या टाळल्या पाहिजेत. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम.